विधानसभा निवडणूक प्रचारामध्ये महायुतीच्या नेत्यांनी अनेक घोषणा केल्या होत्या पण सत्ता मिळाल्यानंतर आता या घोषणांचा विसर पडलेला आहे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं वचन देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं पण आता त्यांना शेतकरी कर्जमाफीचा विसर पडला आहे असं म्हणत खासदार अरविंद सावंत यांनी सरकारवरती निशाणा साधला निवडणुकीपूर्वी मिळेल राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस जेव्हा प्रचाराला फिरत होते तेव्हा ते, ते सगळ्यांना एकच सांगत होते तुमचा सात बारा कोरा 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 आम्ही कोरा करून त्या आश्वासन दिलं होतं पीक विमा योजना हो एक रुपया पीक विमा योजना हो बंद झाली आता लाडक्या बहिणींचा अर्ध्या बरखास्त करून टाकलं त्या योजनेमधून आता एकवीसशे द्यायचं तेही राहिलं आमच्या सोयाबीनला भाव नाही तुरीला भाव नाही कापसाला भाव नाही शेतकरी उद्ध्वस्त होत आहे आत्महत्या करत आहे पण हे सरकार बोलून सत्तेवर आलं काल मला विदर्भातला एक शेतकरी मिळाला साहेब तुमच्या समोर एक नारा बोलतो मी म्हटलं काय नारा आहे तुझा वारे माझ्या विदर्भाच्या पोरा वारे माझ्या विदर्भाच्या पोरा सात कोरा तुझा खोटारे नारा सातबारा कोरा तुझा खोटारे नारा हा आता विदर्भाचा शेतकरी बोलतोय इतके खोटी बोलणारी माणसं सत्तेवर आहेत आणि म्हणून हा आक्रोश आहे हा ट्रॅक्टर मोर्चा म्हणजे शेतकऱ्यांचा आक्रोश आहे पश्चिम विदर्भातल्या सर्व जिल्ह्यात आज मोर्चा निघालेला आहे बुलढाण्यामध्ये तेथूनचे आमचे संपर्क नरेंद्र खेडेकर जालिंदर बुधवन आमदार सिद्धार्थ करार या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा सुरू आहे अकोल्यामध्ये देशमुख माननीय आणि आता इथं अमरावती माझ्या माझ्यासोबत शिवसेनेचे उपनेते सूर्यवंशी आहेत आमदार आहेत आमचे लवाटे आहेत माजी खासदार आहेत महिला आघाडीचे पदाधिकारी आहेत तर सगळे दोन्ही जिल्हा प्रमुख पराग मनोज कुडू एवढे तीन तीस राहा हे तिघही आज इथं उपस्थित प्रामुख्याने मागण्या काय तुमच्या मला वाटतं आता मी बोलतो रामाची सीता काय विचारली तुम्ही स्वत सात बारा कोरा करा कोण म्हणत होतं तीच तर मागणी ना तुम्ही दिलेलं वचन पाळा शेतकऱ्यांना रास्त भाव द्या एम एस पी देणार होता तुम्ही पीक विमा योजना एक रुपया बंद केली ती सुरी करा सुरू करा पीक विमा योजनाचे पैसे मिळाले नाहीत ते शेतकऱ्यांना द्या या आमच्या प्रमुख मागण्यात आणि म्हणून हा अमरावतीमध्ये तर ऐतिहासिक पहिल्यांदा ट्रॅक्टर मोर्चा निघालाय प्रचंड आक्रोश दिसतोय साती जिल्ह्यात सुरू आहे आता हे लोड उभ्या महाराष्ट्रात पसरेल सांगतो